नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
बाहेर छान मस्त पाऊस पडत आहे आणि आता आपण छान भुईमुगांच्या शेंगांचा भेद केला आहे. आज आपण भुईमुगाच्या शेंगाची रेसिपी करणार आहोत, मिठाच्या शेंगा. तर इथे मी 1 किलो शेंगा घेतल्या आहेत आणि शेंगा मी आधीच फोडून घेतल्या आहेत. तर मी दाखवते कशा पद्धतीने फोडल्या आहेत. तर मी असं एक लाटणं घेऊन हलक्या अशा साह्याने, लाटण्याच्या साह्याने आपण शेंगा छान अशा फोडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीने सर्व मी शेंगा फोडून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने फोडून घेतल्याने मीठ आतपर्यंत शेंगामध्ये जातं. तर आपण कुकरमध्ये शेंगा शिजवून घेणार आहोत. तर इथे मी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये आपण ह्या सगळ्या शेंगा घालून घेणार आहोत. तर आपण कुकरमध्ये खडे मीठ घालून घेणार आहोत. खडे मीठ साधारण मी 2 चमचे एवढे घेतले आहेत आणि आपण पूर्ण खडे मीठ हे सगळं घालून घेणार आहोत. हळद मी 1 चमचाभर घेतली आहे आणि हळद आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण तर 1 किलो शेंगासाठी आपण येथे साधारण 3 पेले पाणी घालून घेणार आहोत. 1 किलो शेंगासाठी 3 माप पेले हे अगदी योग्य प्रमाण पाण्याचं आहे. हाताने आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. उकडवलेल्या शेंगांसोबत आज आपण पुदिना कोथिंबीरची चटणी करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मी पुदिना, कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, काजूचे 10 ते 12 तुकडे आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतला आहे आणि त्यासोबत 4 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहेत. तर इथे आपली चटणी रेडी झाली आहे वाटून. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरही गार झाला आहे. तर बघूया आता आपण शेंगा छान अशा शिजल्या आहेत का. तर आपल्या छान मस्त गरम गरम वाफाळलेल्या शेंगा छान शिजल्या आहेत. तर इथे बघू शकता. पावसामध्ये गरम गरम शेंगा खाण्यामध्ये खूप मजा येते. तर आपण शेंगा एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
शेंगा आपल्या छान शिजल्या आहेत आणि आता बघा, एका प्लेटमध्ये आपण ह्या सर्व शेंगा सोलून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व शेंगा सोलून झाल्या आहेत. तर आपण त्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत, कोथिंबीर घालून घेणार आहोत, त्यावर आपण पुदिनाची चटणी घालून घेणार आहोत. लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. परत एकदा आपण थोडेसे कांदा घालून घेणार आहोत आणि थोडेसे शेंगदाणे घालून घेणार आहोत वरण आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले छान असे पुदिनाच्या चटणीमध्ये शेंगा रेडी झाले आहेत आणि मस्त आपण शेंगाचा स्वाद घेणार आहोत. चवीला ती उत्तम आणि उत्कृष्ट अशी चटपटीत आणि खमंग असे शेंगदाणे लागत आहेत. छान कोथिंबीर, काजू आणि पुदिनाचा फ्लेवर छान आला आहे चटणीला आणि ती खूप सुंदर चवीला लागत आहे. तर अशा प्रकारे भुईमुगाच्या शेंगाची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.